कसे आहात मग सगळे? मजेतच असताना सगळे. खूप दिवस झाला ना व्हिडिओ बनवलेला. इथं गावाला येऊनसुद्धा ब्लॉग बनवत नाही आहे, कारण की तेवढा वेळच नाही आहे. हे किती घाण झालं होतं, हे एवढं गवत झालं होतं, काम खूप होतं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवल्या लक्षच नव्हतं मोबाईलकडं. आणि तुम्हाला तर माहिती आहे इथं काय होतं आहे, रेंज नाही आहे. रेंज व्हिडिओ बनवायचे म्हणलं तर एकदम नदीच्या कडेला यायला लागतं, नाहीतर मग तिकडं माळ आहे वरती, तिकडं रेंज येते. ते बघा ते घर आहे माझं वरती, आणि ते वरती घर आहे. आणि इथं नदीच्या कडेला, सीनाच्या कडेला जमीन आहे आमच्या इथं. <clears throat> सीना नदी आहे, एकदम सीना नदीच्या बाजूलाच. आता पाणी दाखवलं असतं पण तिकडं आतमध्ये नाही, मी नाही जात, मला भीती वाटते तिकडे. हे बघा इथपर्यंत दिसतंय ना, हे हे आपलंच आहे सगळं. एवढं छान वावर आहे, एवढं व्यवस्थित आहे, घर आहे, दार आहे, सगळं आहे. तरी पण पोरं म्हणतात नाही मग इकडं गावाला राहायचं नाही, तुम्ही दोघंजण जाऊन राहा म्हणतात, आम्हाला कशाला चल म्हणते. पण तिथं त्यांच्या खाण्यापिण्याचे किती हाल होते. तर तरी पण मी माझं काम, घर बघून, सगळं शेती बघून मी 6 महिने झाले हँडल करते. कसं नाही कसं, इकडं नाही तिकडं, इकडं थोडं तिकडं थोडं. हां, गावाला आले तर 8 दिवस जाते, तर 8 दिवस कामाचे, 8-10 दिवस. आता ही किती 15 दिवस झालं माझ्या कामाच्या सुट्ट्या झाल्या. आता एवढे दिवस जातात इकडं आले तर आपण करायच लागते, काय करणार आता. लय दिवस पडीक होती, म्हणलं किती दिवस पडीक ठेवायची, काहीतरी केलं पाहिजे ना. काहीतरी केल्याशिवाय असं मग वर्षानुवर्षे हे असंच राहणार नाही करायला आले तर. म्हणून ह्या वर्षी काय केलं, उडीद आणि तूर केली. बघू म्हणलं जमतंय कसं, चट हळूहळू होत असतं, चालत असतं, जमतं करता करताच सगळं हळूहळू होत असतं. म्हणलं जाऊ दे, टेन्शन नाही घ्यायचं, करीत राहायचं. रोशन पण आला ना तरी पण मला टेन्शन नाही कसलं, तो पण येत नाही ना, नाहीच म्हणतो. हे बघा इथं आहे ना थोडीशी तूर पातळ झाली, थोडीशी म्हणजे जास्तच पातळ झाली इथं, खूप पातळ झाले इथं. ते आता खत टाकलंय, पाळी घातली, खत टाकलंय, येईन वरती आता जरासे. पण आता आम्ही उद्या परवा दिवशी मी निघाले आता गावाला, घरी नाही मुंबईला निघाले, कारण की खूप दिवस 15 दिवस झालं पोरं दोघंच करून खाते, तर त्यांना सोडून म्हणजे आता मला इथं थांबू वाटा नाही. काम झालं नाही इथलं, आता म्हटलं काय आता टेन्शन नाही एवढं. आणि पोरांना सोडून येणं म्हणजे एक <coughs> कासाव दगड ठेवून त्यांना सोडून यायचं काम आहे. नाहीच म्हणते तर त्यांना चला म्हणलं तर ते पण येत नाहीत, नको म्हणतात, तू एकटीच राहा म्हणतात, तुम्ही दोघंच राहा म्हणतात गावाला, आम्ही राहतो मुंबईला. ठेवायला काय नाही, पण खाण्यापिण्याचा हाल होतात त्यांना, राहायला काय तिथं काही असं टेन्शन नाही आहे, पण त्यांचं खाण्यापिण्याचं खूप हाल होते, तर त्याच्यामुळे त्यांना तिथं दोघाला ठेवू वाटत नाही, असं होतं आहे.
हे बघा, इकडं तूर मस्त आहे, पार डोक्याच्या वरती लागते, एवढी छान तूर आहे इकडं. किती क्लिअर वावर केलं बघा. हे बघा, ह्याच्यामध्ये ना माती दिसतच नव्हती, एवढा कचरा होता आणि एवढे काँग्रेस होता, गवत होतं. एवढं दोघं जणांनी सगळं नीट केलं आहे हे. हां, एवढा त्रास झाला ह्या वेळेस, खूपच त्रास झाला. पहिल्यांदा आले तेव्हा नव्हते. किती हे बघा किती छान दिसतंय. तुरी आहे इथं. हे बघा, अजून काय, अजून 2 महिने टाईम आहे तुरी निघायला. किती छान वाटतंय इथं. लिंबाचं झाड आहे. हां, हे बघा. आणि हे आहे ना इकडं वरती रस्ता आहे इकडं, पण वरती जाता नाही येत. किती अडचण झाली बघा, वरती कसं जायचं. नाही तर वरती गेले असते, दाखवलं असतं तुम्हाला. आणि एवढं व्यवस्थित आहे, एवढं छान आहे, तरी पोरं राहायला नको म्हणतात. असं मुंबईला बघायला भेटतं का? नाही भेटत. पण नाही, लेकरं ऐकत नाहीत, मुंबईलाच राहायचं म्हणतात. वावरातच रानातच घर आहे, टेन्शन नाही कसलं, कसलंच टेन्शन नाही इथं. पण राहायला जमत नाही इथं. चालतंय, चालू दे, येऊन जाऊनच करायचं आपलं. 8 दिवस इकडं, 4 दिवस तिकडं, केल्याशिवाय तर मार्ग नाही. हां, मी नाही केलं तर मग ते असंच राहणार परत, जे होईन ते होईन. हां, तर बसल्या बसल्या बसत असतो, एकदाच सगळं होत नाही, बरोबर ना. आणि मी पण खूप दिवस झालं, मी किती खूप वर्ष झालं मी शेतीतलं काम केलेलं. जमत नाही एवढं आता, पण जमून घ्यायला लागन. आपला काय जन्मच इथं झालेला आहे. आता मुंबईला गेलेले आहे 10-20 वर्षापूर्वी. नाही तर इथंच लहानपण माझं इथंच गेलेलं आहे पहिल्यापासून, ह्याच शेतीमध्ये. इथंच लहानाची मोठी झालेली, पण हातातलं काम थोडी जातं एकदा माहिती पडलेलं, खरं आहे की नाही. चला आता हे घरी आहे, इथं घरी जाते तुम्हाला बोलत बोलत. आता एकटेच बसलेत घरात दारात ते. त्यांना म्हणलं मी 1-2 व्हिडिओ बनवून येते, म्हणलं बसा तुम्ही जरा. घराचं काम राहिलं होतं थोडंसं, कालच झालं वावरातलं काम, घराचं काम राहिलं होतं थोडंसं, ते घराचं काम करून घेतलं. मिस्त्री होते आज, काम करून घेतलं, सगळं झालं. आता फक्त राहिलं एक, आता ते उडीद विकायचं आहे. उडीद वाळलेलं नाही आहे, ते उडीद विकायचं आहे आता. बघू आता उद्या किंवा परवा दिवशी चाललाय निघायचा विचार, बघते कसं जमतंय तसं. किती छान दिसतंय बघा बरं.
आणि एवढं छान पोरांना राहायला नको वाटतंय. हां, कोणाला जमिनी नाही तर त्यांना असं वाटतं जमीन पाहिजे, हक्काची जमीन असावं आपल्याला. आणि आम्हाला आहे तर लेकरांना नाही आवडत, असं झालं आहे लेकरांचं. हां, नाहीच म्हणते तर. चला आता मी काय करते, घरी जाते. अजून एक व्हिडिओ बनवायचा बाकी आहे. एक व्हिडिओ बनवते, ते दुसऱ्या चॅनलवरती सोडायचं आहे. आज थोडासा वेळ भेटला, म्हणजे एकदम वेळ एकदम म्हणजे अर्धा तास झालं मी व्हिडिओ बनवते. एकदम छानपैकी वेळ भेटला आज मला एक व्हिडिओ बनवायला मोकळ्या मनाने, नाही तर बिलकुल टाईम नव्हता, अजिबात टाईम नव्हता. या कामाच्या ह्याने मग तुम्हाला माहिती आहे, त्यांना काम सोडून व्हिडिओ बनवत बसल्या दाजीला आवडत नाही. काम करून व्हिडिओ बनवत बसत जा म्हणजे म्हणतात. हे बघा तिकडं घर आहे.